नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन recruitment Bureau of Indian Standard म्हणजेच बी I S मध्ये विविध पदांकरता जाहिराती निघालेल्या आहेत. एकूण एकशे साठ जागा आहेत. त्याचप्रमाणे वयोमर्यादा जी आहे ती अंतिम वयोमर्यादा ही पासष्ट वर्षापर्यंत आहे. खूप चांगली संधी आहे. कोणकोणती पदं आहेत ते आपण सर्व काही पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवरती पाहतोय त्या पदाचं नाव आहे कन्सल्टंट. या पदाकरता एकशे साठ जागा निघालेल्या आहेत. याच्यामध्ये जास्तीत जास्त वयोमर्यादा आता सांगितल्याप्रमाणे पासष्ट वर्ष आहे. अर्ज दाखल करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन आहे आणि सर्वात महत्वाचं, प्रति महिना जो पगार आहे तो पंच्याहत्तर हजार रुपये प्रति महिना हा पगार आहे. यासोबतच या जाहिरातीकरता किंवा ज्या अधिकृत वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती अधिकृत जाहिरात जी आपल्या स्क्रीनवरती आपले वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवरून प्रसिद्ध झालेली आहे, W W W dot B I S dot G O V dot in. त्यानंतर अर्जाची पद्धत जी आहे त्या अर्जाची पद्धत ऑनलाईन आहे. निवड प्रक्रिया जी आहे ती मुलाखतीद्वारे होणार आहे. तुम्हाला तुम्ही ज्यावेळी ऑनलाईन तुम्ही ऍप्लिकेशन कराल त्यावेळी तुम्हाला त्यांनी बोलवलं जातील. अर्ज दाखल करण्याची सुरुवात एकोणीस एप्रिलला सुरुवात झालेली आहे व अर्ज दाखल करण्याची अंतिम दिनांक ही नऊ मे दोन हजार पंचवीस इतकी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जी ऑफिशियल जाहिरात आहे ती आपल्या स्क्रीनवरती आपण आता पाहतोय. तर आपल्या स्क्रीनवरती जी जाहिरात पाहतोय त्याच्यामध्ये पूर्णपणे मराठी आणि इंग्लिश असं दोन्ही याच्यामध्ये त्यांनी ही जाहिरात दिलेली आहे. तर आपण इंग्लिश जाहिरातीमध्ये काही महत्वाच्या गोष्टी आपण पाहूया. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात पूर्णपणे दिलेली आहे. तर याच्यामध्ये हे बघा, नेचर जे आहे या पदाचं, ते नेचर जे आहे ते तुम्हाला पूर्णपणे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती दिलेलं आहे. Nature of engagement contract basis यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर याचा वन इयर पिरियड असेल. सिलेक्शन प्रोसेस मगाशी सांगितलेली आहे. यानंतर तुम्हाला कोणतेही टी ए डी ए वगैरे जे आहेत ते मिळणार नाहीयेत. पासष्ट वर्ष मॅक्झिमम वयाची अट दिलेली आहे. याशिवाय कोणती पदं आहेत ते आपल्याला महत्वाचं बघायचं आहे. पण सर्वात गोष्ट चांगली ही आहे की कोणतीही फी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर कोणतीही फी आकारली जात नाहीये, ही एक महत्वाची गोष्ट आहे. तर पदं आपण बघूया. तर हे बघा, फील्ड आयुषसाठी B I S H Q New Delhi इथं एक पद आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते पण तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसत आहे. एक्सपिरियन्स दिसत आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग याच्याकरता सुद्धा बघा, फॉर एक्झाम्पल आपण सिव्हिल इंजिनिअरिंग घेतलं तर इसेन्शियल मध्ये तुम्हाला bachelor degree in civil engineering पाहिजे आणि जर मास्टर डिग्री असेल तर ती डिझायर्ड म्हणजे गरजेचे आहे तुम्हाला. पण त्याच्यामध्ये three year of work experience पाहिजे in the field of related to the civil design and construction.
तर ते तुम्हाला त्यासाठी तुम्ही अप्लाय व्हाल. त्यामुळे तुम्हाला ही पीडीएफ जी आहे, ही पीडीएफ ज्यावेळी आपल्या चॅनलच्या आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून आपल्याला आपण कोणत्या क्रायटेरियामध्ये बसू शकतो हे आपल्याला बघायचं आहे. तर त्यानुसार आपण अप्लाय करा, जेणेकरून तुम्हाला अप्लाय करताना त्यातूनही काही अडचण आल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.